नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आणि काही सवलती पदरात पाडून घ्यायच्या. दुसरी एक विचारधारा होती, बॉम्ब अवेलेबल करून घ्यायचा, बंदूक अवेलेबल करून घ्यायच्या, रिव्हॉल्वर अवेलेबल करून घ्यायचं, शस्त्र अवेलेबल करायचं, कोणाला तरी मारायचं. पण गांधी जेव्हा एंटर झाले 20 मध्ये, तेव्हा त्यांनी असहयोग आंदोलन दिलं, जे जगभर सगळे लोक तारीफ जे करतात गांधीची, की त्यांनी ते दिलेलं असहयोग आंदोलन आहे की नॉन कोऑपरेशन मुवमेंट आहे, आम्ही सरकारला हे करणार नाही. म्हणजे आता जे बांगलादेशची पंतप्रधान आली, मिलिटरीने सांगितलं आम्ही सहयोग करू शकत नाही, हे दाबू शकत नाही आम्ही आंदोलन. तर जनता जेव्हा उठते, जनता जेव्हा आपले हक्क मागते, त्यावेळेस असहयोग आंदोलनाच्या मध्ये 30 लाख लोक सामील झाले गांधीच्या. पहिल्या याच्यात 1000-2000 लोक होते, दुसऱ्या बॉम्बवाल्या आंदोलनामध्ये फक्त 1000 लोक होते आणि गांधीच्या आंदोलनात लाखांनी लोक सामील झाले, ज्याच्यामुळे एक संघ देश बनला. ही कन्सेप्ट आहे, सांगायची कन्सेप्ट ती आहे.
आणि याच्यात जे सगळे आपले ज्ञात अज्ञात असणारे जे सगळे स्वातंत्र्यवीर आहेत की कित्येक पत्री सरकारमध्ये होते, पण त्यांनी आणि कित्येकांनी पेन्शन सुद्धा घेतली नाही. आता तर दुसरा स्वातंत्र्य लढा म्हणून पेन्शन वगैरे सरकार सुरू करू इच्छित आहे. आम्हाला त्याच्या विरोधात सांगायचं आहे की आपला हा जो स्वातंत्र्य लढा आहे हा असा वेगळा आहे की लोक म्हणतात की सेकंड वर्ल्ड वॉर नंतर तुम्हाला स्वातंत्र्य इंग्रजांनी दिलं, असं मुळीच नाही आहे. ते चालवू शकत नव्हते म्हणून त्यांनी आपल्याला हँडओव्हर जरी केलं तरी आपण अशा पद्धतीने चालवलं की आजही आफ्रिकेतले आणि आशियातले जेही स्वतंत्र झालेले देश आहे वसाहतवादातून, ते भारताचं मॉडेल बघतात की भारताने लोकशाही राबवली आणि तुम्ही आम्ही आज हे आपण बोलू शकतो. का बोलू शकतो? कारण त्याच्यामागे गांधीजींचा तो विचार होता की स्वातंत्र्य शेवटच्या माणसापर्यंतच गेलं पाहिजे आणि शेवटच्या माणसाचंही ते स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्यात भीती नावाचा एक प्रकार लोक सांगतात की स्वतंत्र जर तुम्ही झाले तर तुम्हाला भीती वाटते आणि तुम्ही ते कोणाच्या तरी पायावर नेऊन अर्पण करता, कोणीतरी एक मोठा माणूस येतो. आपल्या लोकशाहीत असा कन्सेप्टच नाही आहे आणि आपल्या लोकशाहीत अशा छोट्या लोकांनी वाटलं की देशाकरता मी काही केलं पाहिजे.
अवतार होत नाही लोकशाही.
अवतार लोकशाहीत बिलकुल येणार नाही, कारण लोकशाहीत प्रत्येक 5 वर्षांनी आपण बदलणार आणि तो अधिकार माझ्याकडे आणि तुमच्याकडे आहे हे आम्हाला परत लोकांना समजावून सांगायचं आहे. एक कोणीतरी मसिहा होईल की कोणीतरी संघटना तुम्हाला डोक्यावर टाकेल, हा कन्सेप्ट आपल्याला त्याच्यातनं बाद करायचा आहे. ही त्याची
पण सध्या काही गेल्या वर्षामध्ये अवतार आणण्याचा प्रयत्न होत आहे का लोकशाहीमध्ये?
अरे लोक कोणी एक माणूस म्हणतो की मी नॉन बायोलॉजिकल आहे, तर त्याच्या विरोधात आम्हाला बोलायचं आहे की सगळेच बायोलॉजिकलच असतात बाबा, असेक्शुअल आणि नॉन बायोलॉजिकल काही नसतं. ते काकडे साहेब
नाही,
अवतार आणण्याचा काही प्रयत्न होत आहे का?
मी आईच्या पोटातून जन्म घेतलेला आहे, मी कोणाच्या खांद्यातून, बाहूतून, पायातून जन्म घेतलेला माणूस नाही. त्याच्यामुळे जे अवतार संकल्पना मानतात त्यांना तो प्रश्न विचारा, माझी ती संकल्पना नाही.
नाही, नाही, नाही.
प्रयत्न होत आहे का?
हो, नक्कीच नक्कीच. ज्या लोकांना एक चालकानुवर्तू शासन पाहिजे या देशावर, जे चायना मॉडेल इथे राबवण्याचा प्रयत्न करतात, कारण हे पॉलिटिकल नाही आहे. मी जेव्हा पॉलिटिकल बोलतो तर मी एकदम स्ट्रेट बोलतो. हा आपला हुतात्म्याचा कार्यक्रम आहे. हुतात्म्याच्या कार्यक्रमाला कुठेही राजकारणाचं गालबोट लागू नये, कारण सगळ्या पक्षाचे NCP अजितदादाचे लोक आहेत, तर NCP Sharad पवारचे लोक आहेत. उद्या जे बोलावले ते सगळे बोलावले आहेत मी, सगळ्या पक्षाचे एक्सेप्ट BJP, कारण त्यांच्याकडून इतिहास मला समजून नाही घ्यायचा.
भावसार काकडे परिवारांच्या या स्वातंत्र्य संग्रामामधील त्यांच्या सहभागामध्ये माझा छोटासा वाटा असावा यामुळे मी यांच्यासोबत आहे. त्यांच्या ज्या घटना मी ऐकल्या त्या वाचून ऐकून मला खूप असं वाटलं की ही घटना एक दृश्य स्वरूपात जर आली पब्लिकच्या समोर तर ती फार चांगली दिसेल, त्याचा परिणाम छान होईल आणि त्यांना ते पटली. मुळात त्यांच्या डोक्यातच ती कल्पना होती. अनिताजी म्युझिकचा पार्ट सांभाळणार आहेत. आम्ही दोघे मिळून म्युझिक आणि स्किटच्या स्वरूपात यांच्या या काही घटना आम्ही तिथे या कार्यक्रमामध्ये दाखवणार आहे, तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या कार्यक्रमाला चांगली प्रसिद्धी मिळावी अशी मी आपणा सगळ्यांना आग्रह करतो. धन्यवाद.
मी अनिता मस्का. हा जो आमचा 11 तारखेचा जो एक श्रद्धांजलीचा जो कार्यक्रम आहे, त्यांना आदर सन्मान जे आम्ही देतो ते एक म्युझिकल ड्रामामधून आम्ही देतोय. त्याचा प्रयत्न, छोटासा प्रयत्न आम्ही करतोय करायला देण्याचा. आणि त्यामध्ये देशभक्ती गीतही राहतील, काही अभंग राहतील, भजन राहतील, शेर राहतील, त्याच्यानंतर गझल्स राहतील. तर असा पूर्ण ओव्हरऑल एक आम्ही 3 तासामध्ये हा पूर्ण इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्हा सगळ्यांना विशेष निमंत्रण आहे की तुम्ही आवर्जून तिथे यावं आणि बघावं आणि कसं वाटलं ते तुमच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवलं. धन्यवाद.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।